आज आपण बघणार आहोत कावळा आणि कोल्ह्याची गोष्ट. एका कावळ्याला एक छान पोळीचा तुकडा मिळाला. तो आनंदाने झाडावर जाऊन खायला बसला. हे एका कोल्ह्याने पाहिले. कोल्हा उपाशी होता. कावळ्याच्या चोचीत तो पोळीचा तुकडा पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. तो झाडाखाली गेला आणि कावळ्याशी बोलायचा प्रयत्न करू लागला. त्याचे फार कौतुक करू लागला. कोल्हा कावळ्याला म्हणाला, लोक उगीच त्या कोकिळेचं फार कौतुक करतात बाबा. खरं तर तुझा आवाजसुद्धा किती मस्त आहे, पण लोकांना तुझी किंमतच नाही. मला मात्र तुझा आवाज फार आवडतो. जरा गाऊन दाखव की. अशी मखलाशी ऐकून कावळा खुश झाला आणि त्याने गायला तोंड उघडले. त्याने काव काव करताच तो पोळीचा तुकडा खाली पडला. तो कोल्ह्याने पटकन झेलला आणि फस्त करून टाकला. कावळ्याची पुरती फजिती झाली. बालमित्रांनो, तुम्हाला आजची गोष्ट आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशा छान छान गोष्टी बघायच्या असतील तर माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.